आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय इयत्ता सहावी, इयत्ता नववी आणि इयत्ता अकरावीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. सहावी, नववी आणि अकरावीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. त्या अनुषंगाने वृत्तपत्रातल्या बातमीतला आशय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण ही बातमी जाणून घेऊया. शालेय उच्च आणि व्यावसायिक शिक्षणाचं एकत्रीकरण करण्यासाठी केंद्र सरकारने राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत गेल्या वर्षी NCRF launch केले होते. त्यानुसार पूर्व प्राथमिक स्तरापासून थेट PhD पर्यंत विद्यार्थ्यांना त्यांचे क्रेडिट जमा करता येणार आहे. CBSEने NCRFची प्रायोगिक तत्वावर अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली असून CBSE शाळांच्या मुख्याध्यापकांना सूचना दिल्या आहेत. त्यानुसार NCRFच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहे. या मार्गदर्शक तत्वांची यंदापासून अंमलबजावणी करण्याची सूचना शाळांना दिल्या आहेत. पायलट प्रोजेक्ट आपल्या शाळेत राबविण्यासाठी इच्छुक असलेल्या शाळांच्या मुख्याध्यापकांनी आपल्याला जो स्क्रीनवर लिंक दिसत आहे त्या लिंकवर संपर्क साधावा असे आवाहन CBSE बोर्डाने केले आहे. बोर्डाच्या मार्गदर्शक तत्वानुसार शालेय शिक्षण व उच्च शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण किंवा कौशल्य शिक्षणातील सर्व क्रेडिटसाठी एकूण 40 क्रेडिट दिले जातील. विद्यार्थी 40 क्रेडिटपेक्षा जास्त अभ्यासक्रम अथवा कार्यक्रम अथवा विषय अथवा प्रकल्प घेऊ शकतात आणि त्यासाठी अतिरिक्त क्रेडिट मिळवू शकतात. विद्यार्थ्यांनी कमावलेली क्रेडिट शैक्षणिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये जमा केली जातील. पुढे ती अपार ID आणि डिजिलॉकरशी जोडले जातील असेही बोर्डाने म्हटलेले आहे. चालू शैक्षणिक वर्षापासून अंमलबजावणी करण्यासाठी CBSEची ही महत्त्वाची तयारी आहे. त्या अनुषंगाने बातमीचं शीर्षकही तेवढंच महत्त्वाचं आहे. सहावी, नववी, अकरावीसाठी राष्ट्रीय क्रेडिट फ्रेमवर्क लागू होणार अशा आशयाची बातमी ही सध्या तरी CBSE बोर्डासाठी आहे. अर्थात चालू शैक्षणिक वर्षापासून सहावी, नववी आणि अकरावीच्या वर्गासाठी राष्ट्रीय क्रेडिट फ्रेमवर्क अर्थात NCRF लागू करण्याचा निर्णय हा CBSE बोर्डाने घेतलेला आहे. त्या अनुषंगाने ही बातमी अत्यंत महत्त्वाची अशी आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. आपण ही संपूर्ण बातमी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.